जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आता पावसाळा चालू झालेला आहे. पावसाळ्यामध्ये क्रॉक्स भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये येतात. त्या पद्धतीने कुठला क्रॉक्स वापरला पाहिजे ह्याची इन्फॉर्मेशन आपण तुम्हाला देणारच आहे. तर ह्याची इन्फॉर्मेशन बघण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे कुठल्या सीझनमध्ये कुठला वापरला पाहिजे, काय वापरलं पाहिजे हे पण आपण सांगत असतो. आणि आपल्यापाशी खरेदीला पण असते तुम्हाला ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबलच आहे. त्यासाठी फॉलो करा, म्हणजे कसं तुम्हाला नवीन अपडेट पण मिळून जाईल. आणि फॉलो केल्यामुळे आम्हाला पण एनर्जी एनर्जी येते की अजून नवीन नवीन व्हिडिओ आपण अनालिसिस करून बनवावे, यासाठी आम्हाला पण भारी वाटतं. तर अ, पहिल्यांदा सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता आता क्रॉक्स मध्ये व्हरायटी घेऊन आलेले आहे. दहा व्हरायटी आहेत. दहा मध्ये तुम्ही बघू शकता स्टार्टिंग लो प्राइस पासून करूया. लो प्राइस म्हणजे काय, कमी बजेटमध्ये क्रॉक्स. तुम्ही बघू शकता क्रॉक्स हा प्लास्टिक मध्ये क्रॉक्स येतो, प्रॉपर प्लास्टिक क्वालिटी बघू शकता. हा प्लास्टिक पूर्णपणे प्लास्टिक मध्ये येतं. हा तुम्ही पावसाळ्यापुरता वापरू शकता, कारण की याला गरम वगैरे ऊन वगैरे लागलं तर अ, तिथून तुम्हाला जळ म्हणजे असं तुम्हाला भाजू शकतं. त्यामुळं हा दोन महिने किंवा तीन महिने घेतले. क्वालिटी ह्याच्यात एक व्हाईट कलर आहे, डिझाईन एकदम भारी आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये ब्ल्यू कलर एक आहे, ब्लॅक झाला, व्हाईट झाला, ब्ल्यू एक झाला. त्याच्यानंतर अजून एक दुसरी व्हरायटी आहे, मिनी स्टार म्हणून येतं. याचं क्वालिटी बघा. हा तुम्हाला साडेतीनशे रुपयाला जातो. काय नाही, आज कसं पण केलं तरी काही विषय नाहीये, पण हा पण प्लास्टिक मध्येच येतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याच्या पुढची व्हरायटी, तर लाईट राईड. भरपूर मार्केटमध्ये लाईट राईडच्या दोन ते तीन व्हरायटी तुम्हाला बघायला भेटतील, दोन ते तीन क्वालिटी. आता तुम्ही बघू शकता ही वेटेड येते क्वालिटी, वेटेड क्वालिटी येते. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सोलवर कुठलंही ब्रँडिंग नाहीये, नुसतं साईज आहे पण ब्रँडिंग कुठलंही नाहीये. तसं ब्रँडमध्ये तुम्ही बघा, ह्याच्यामध्ये हा सातशे रुपयाचा, हा दोन हजार रुपयाचा आहे. ह्याच्यामध्ये अकराशे नव्याण्णवच्या आसपास एक क्वालिटी येते, पण ती आपल्याकडे आता सध्या नाहीये. तर तुम्ही जाऊन अं, कुठं बघायला भेटली तर तुम्हाला सांगू शकत नाही, कारण की सेमच असतात, ब्रँडिंग सही सगळं असतं, पण फिलिंगमध्ये आणि क्वालिटीमध्ये फरक येतो. बघू शकता ह्याच्यावर ब्रँडिंग आहे, ह्याच्यावर ब्रँडिंग नाहीये. बघा तुम्हाला आता सगळं सेम भेटणार आहे ब्रँडमध्ये. बघा आता लाईट आणि राईट आहे का, लाईट लाईट बरोबर. आणखीन ह्याचा दुसरा पेर घेतला तर असं राईट लिहून येतं, दुसऱ्या पेरवर राईट लिहून येतं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये सातशे रुपये मध्ये तीन कलर आपण अवेलेबल केलेले आहेत. ग्रे केलेला आहे, ब्लॅक केलेला आहे, ग्रे निऑन कलर अवेलेबल केलेला आहे. भारी क्वालिटी आहे, क्वालिटी एकदम सातशे रुपये मानाने क्वालिटी आहे. तीन चार महिने आरामशीर हिवाळा सुद्धा वापरू शकता. त्यानंतर तुम्ही बघा आपल्या राईट राईट मध्ये ब्ल्यू कलर सुद्धा आलेला आहे, एकदम भारी. आणि ह्याच्यामध्ये लेडीज सुद्धा साईज आहेत. लेडीज मध्ये पण कलर एक वेगळा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम भारी, मुलींना आवडतो. मुलींच्या साईज आहेत तीन पासून सहा पर्यंत ह्याच्यात साईज आहेत. भरपूर लोकांना माहित नसतं की इथं म्हणते वुमेन्स आणि लेडीज, त्यांना माहित नसते क्रॉक्स बद्दल नक्की काय क्रॉक्स आहे हे सुद्धा माहित नसतं. क्रॉक्सचं स्पेलिंग काय आहे ते पण माहित नसतं, पण सांगत असते मेन्स आणि वुमेन्स असे साईज आहेत वगैरे. तसं नसते दादा, तीन ते सहा साईज लेडीज असतात युके मध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता जेंट्स मध्ये साईज येतात. तुम्ही बघा इथे लिहिलेलं आहे एम टेन वगैरे, सात ते दहा अकरा पर्यंत ह्याच्यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. ओके, तुम्हाला काय पाहिजे असेल तर ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे. याच्यामध्ये क्वालिटी तुम्ही बघू शकताय, प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे, प्रॉपर प्रॉपर ब्रँड येणार आहे. क्वालिटी चेक करा. ह्याच्यामध्ये ब्लॅक व्हाईट पण कलर आपण आणलेला आहे, ब्लॅक आणि खाली सोल व्हाईट आहे, प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. अशी काय हलकी क्वालिटी अकराशे रुपयाला ही सेम क्वालिटी भेटते, पण तुम्ही ओळखू शकणार नाही की समोरासमोर आल्याशिवाय की ही क्वालिटी ओळखू शकणार नाही. क्वालिटी जर बघायची असेल तर आपल्या शॉपला डायरेक्ट व्हिजिट करा, व्हिजिट करून घेऊन जाऊ शकता. मागच्या वर्षी जे जे लोकांनी घेऊन गेलेले ते लोक आता रिटर्न यायला लागलेत. वर्ष वर्षभर क्रॉक्स जातो, पैसे एक्स्ट्रा जातात, पण एकदम भारी क्वालिटी, ते फील एकदम येतो, फील वेगळा काय होत नाही. खाली सोल ग्रीप वगैरे घसरत वगैरे काय नाही, पाऊस किती पण पडू दे घसरत काही नाहीये. आणि प्रॉपर ब्रँडिंग सहित येतं, लाईट राईट सोलला सुद्धा लिहून येतं, आत सुद्धा ब्रँडिंगला लिहून येतं, लोकल ह्याला लिहून येत नाही. आणखीन एक अकराशे रुपयाची क्वालिटी आहे त्याच्यावर लिहून येतं. तुम्ही ठरवायची कुठली क्वालिटी घ्यायची, काय घ्यायची. आणखीन याचा स्क्रीनशॉट काढा, तुम्हाला जर पाहिजे असेल. ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे, कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे. कशी मागवायची त्यासाठी जर इन्फॉर्मेशन व्हॉट्सअपला मिळून जाईल. आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर खाली नंबर दिलाय, त्या नंबरला तुम्ही हे करा. अं, आणखीन ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबलच आहे, काय पाहिजे असेल तर कॉल करून विचारू शकता. जय महाराष्ट्र.